नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साधी सोपी सेवा बघणार आहोत. तर कालच आपण काल नाही सॉरी परवाच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गुरुचरित्र पारायण कसं करावं. तर येत्या 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा अगदी आवडता दिवस. आपण आपल्या आयुष्यात एक तरी गुरु असावा. तर कोणी आपल्या महाराजांना गुरु केलं असेल, कोणी दत्त महाराजांना गुरु केलं असेल, कोणी अजून गुरुपद घेतलं नसेल, जे यावर्षी नव्याने गुरुपद घेणार असतील, तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येईल की स्वामींना गुरुपद कसं द्यावं. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी कोणती सेवा करावी, जी सेवा केल्याने गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य मिळेल, इतकी प्रभावी सेवा आणि खूप म्हणजे अगदी एका मिनिटात होणारी किंवा जशी आपण सेवा करू तसा तो वेळ लागेल म्हणू आपण, पण ही सेवा अगदी एका मिनिटात होणारी सेवा आहे. तर काय करायचं आहे, सेवा सांगणार आहे, त्याचे नियम अटी सांगणार आहे. अगदी म्हणजे बघा, आपण 21 दिवसाची सेवा चालू केलेली आहे, कुणी 11 दिवसाची केलेलं आहे, कुणी एक दिवसीयसुद्धा पारायण करतं. मग काही काही भक्त असे आहेत की स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलेलं आहे, कुणी तारक मंत्राचं अनुष्ठान, ज्याला जशी जमेल तशी सेवा आपण करत आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त. बघा, आपले महाराज नेहमी सांगतात की मग कधी कधी ना आपली इच्छा असते की मला खूप म्हणजे माझी स्वतःचं मी सांगते की गुरुचरित्र पारायण करण्याची माझी खूप इच्छा आहे. अगदी मी किती वर्ष झालं सेवेत आहे, पण म्हणतो ना की आपण एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी महाराज खूप परीक्षा घेत असतात, तशी माझीसुद्धा परीक्षा चालू आहे. का माहीत नाही, पण महाराज माझ्याकडून ती सेवा करून का घेईना झाल्यात किंवा इतका लेट का व्हायला लागला आहे. मी प्रत्येक वेळी तयारी करते, सगळं म्हणजे साफसफाई करते, सगळी पारायणाची तयारी करते आणि 2-3 वेळा असं घडलं की सगळी तयारी केलेली आहे, पारायणाची तयारी केली किंवा आदल्या दिवशी ज्या काही पूर्वतयारी असते ती सगळी करून ठेवली आणि ज्या दिवशी पारायण चालू करायचं त्या दिवशी काहीतरी अडचण येते किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतो, असं झालेलं आहे 2-3 वेळा. अजून महाराजांच्या मनात नाही आहे बहुतेक माझ्याकडून गुरुचरित्र पारायण करून घ्यावं. तर बघू महाराज अजून कधीपर्यंत माझी परीक्षा घेत आहेत. पण असो, त्यांच्या इच्छेसमोर काहीच नाही, त्यांची इच्छा असेल तर नक्कीच ते सुद्धा लवकर पूर्ण होईल. तर गुरुचरित्र पारायण करण्याची माझ्यासारखीच बऱ्याच जणांना इच्छा असते, पण काही कामाअभावी, वेळेअभावी आपल्याला ते होत नाही. तर गुरुचरित्र पारायणाचं पुण्य मिळेल इतकी प्रभावी सेवा अशी दुसरी कोणती आहे? तर अगदी साधी सोपी सेवा आहे, फक्त एक श्लोक आपल्याला म्हणायचा आहे.
तर एका श्लोकामध्ये तुम्हाला अगदी पूर्ण संपूर्ण गुरुचरित्र पारायण वाचल्याचं पुण्य मिळतं. आणि एक श्लोक आहे ज्यामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचं वर्णन केलेलं आहे आणि इतका प्रभावी तो श्लोक आहे जो श्लोक म्हणल्याने सुद्धा आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं पुण्य मिळतं. म्हणून तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणं शक्य नसेल आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला आपल्या गुरूंची सेवा करायची पण इच्छा असेल तर तुम्ही हा श्लोक येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त रोज म्हणायचा आहे. आपल्या इच्छा आकांक्षा बघा, सेवा आपण कोणती करतो किंवा किती करतो हे महत्त्वाचं नसतं, सेवा आपण किती मनापासून करतो हे महत्त्वाचं असतं. आपण तास तासभर बसतो पण त्या तासाभरामध्ये आपलं जर त्या सेवेत मनच नसेल तर त्या तासभर बडबडल्याचं काही उपयोग नाही, एक टक्का पण तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. पण 5 मिनटं बसून महाराजांच्या समोर तुम्ही मनापासून जर सेवा केली तर अगदी तासाभराचं पुण्य तुम्हाला त्यात मिळेल. इतकी प्रभावी म्हणजे महाराजांच्या सेवेमध्ये ताकद आहे. म्हणून जी पण सेवा करताय ती मनापासून करायची आहे. तर आता ही सेवा तुम्ही कुठे करू शकता, घरीसुद्धा करू शकता किंवा मंदिरात जाऊन पण करू शकता, स्वामींच्या केंद्रात जाऊ शकता, दत्त महाराजांच्या मठामध्ये सॉरी मंदिरामध्ये जाऊन करू शकता. तर आता कसं करायचं बघा, आता आज ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही चालू करू शकता. संकल्पयुक्त देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर आता सगळ्यात पहिले तुम्हाला ही सेवा करायची आहे ना, तर तुम्ही काय करायचं, संकल्प सोडायचा आहे. आपली देवपूजा वगैरे सगळ्यात पहिले तुम्हाला इच्छा आहे की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, की माझी ही मनोकामना पूर्ण व्हावी आणि मी ही सेवा करते, तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्की ही सेवा स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन करा. खूप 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 फरक पडेल किंवा खूप जास्त त्याचा लवकर तुम्हाला अनुभव येईल. नसेल शक्य तुम्हाला, ताई आम्ही मंदिरात नाही जाऊ शकत, रोज आम्हाला नाही शक्य, ऑफिस आहे, घरकाम आहे, लहान मुलं आहेत, तुम्ही घरात देखील करू शकता. पण नक्की जमल्यास मंदिरात जाणं तर नक्की मंदिरात जा. तर <clears throat> सगळ्यात पहिले काय करायचं, आता जसं घरात करायचं तसंच मंदिरात पण करायचे आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही औदुंबर वृक्ष असतात त्या झाडाखाली बसून केली तरीही चालेल किंवा मंदिरात आत बसून केली तरी चालेल. आता घरात कशी सेवा करायची, देवपूजा वगैरे करायची, स्वामींची किंवा दत्त महाराजांची मूर्ती, फोटो काहीही असेल, फोटो स्वच्छ पुसून पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती फुलं वाहून स्वामींची पूजा करायची किंवा दत्त महाराजांची पूजा करायची. त्यानंतर संकल्प सोडायचा. आता रोज तुम्हाला हा श्लोक जो आहे, अगदी 4 ओळीचा हा श्लोक आहे, तुम्हाला मी इथे स्क्रीनवर श्लोक देईन, तो तुम्ही नोट करून घ्या आणि म्हणला तरी चालेल, एका पानावरती नोट करून तुम्ही तसा म्हणला तरी चालेल. तर संकल्प सोडायचा, हातात पाणी घ्यायचं, फूल अक्षता हळद कुंकू घेऊन तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि त्यानंतर महाराजांना विनंती करायची की महाराज, माझ्या घरातील जे काही प्रॉब्लेम आहेत बघा, आपण गुरुचरित्र पारायण का करतो? तर अर्थात आपले प्रश्न सुटण्यासाठी, समस्या सुटण्यासाठी आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. त्याचप्रमाणे महाराजांना विनंती करायची की महाराज, माझ्या कामामुळे, माझ्या अडचणींमुळे मी गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. अर्थात महाराज सगळं जाणत असतात, पण आपण एक महाराजांना विनंती करायची आहे, त्यामुळे मी ही सेवा करत आहे आणि या सेवेचं मला नक्की फळ मिळू दे आणि जी काही माझी इच्छा आहे, मनोकामना आहे, तुम्ही ज्याच्यासाठी ही सेवा करताय ती इच्छा, मनोकामना लवकर पूर्ण होऊ दे, अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची. तर आता प्रार्थना करून झाल्यानंतर, म्हणजे संकल्प करून झाल्यानंतर, संकल्प करत असताना तुम्हाला त्या संकल्पामध्ये बोलायचं आहे की हा श्लोक तुम्ही किती वेळा बोलणार आहे. तुम्ही एकदासुद्धा म्हणू शकता, 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता, 51 वेळा म्हणू शकता. तर जास्तीत जास्त जेवढं म्हणाल तेवढं त्याचा प्रभाव जास्त वाढत जातो, लक्षात घ्या. पण दिवसातून एकदा म्हटला तरी चालेल, पण आपली ही सेवा आहे ना, सेवा करतोय याची तरी आपल्याला जाणीव झाली पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही रोज एक बघा 11 वेळा म्हणायला अगदी जास्त काही वेळ लागत नाही, फक्त 5 ते 10 मिनटं लागतात. 21 वेळा म्हणायला 15 मिनटं लागतात, तुमच्या स्पीडवर आहे. आणि जसं दररोज दररोज म्हणत जाल ना तसं तुमचा तो पाठ पण होऊन जाईल, इतका सोपा आहे तो. तर पहिल्यांदा संकल्प सोडला, संकल्पामध्ये तुम्ही बोलायचं की मी रोज किती वेळा हा श्लोक म्हणणार आहे, तर 11 वेळा म्हणणार आहे, 21 वेळा म्हणणार आहे, 51 वेळा म्हणणार आहे, अशा प्रकारे. तर संकल्प झाला, त्यानंतर आपली नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवा म्हणजे काय? स्वामीचरित्रातील 3 अध्याय, तारक मंत्र, 11 माळी आणि महाराजांची आरती, ही आपली नित्यसेवा करायची आहे. बघा, इतर आपण कोणतीही सेवा करू पण आपल्याला नित्यसेवा अजिबात चुकवायची नाही आहे. गुरुचरित्र पारायण करताना सुद्धा तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय म्हणून स्वामींची नित्यसेवा सोडायची नाही आहे, स्वामींची नित्यसेवा सुद्धा करायचीच आहे, लक्षात घ्या. आता <clears throat> त्याच्यानंतर नित्यसेवा झाल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता पहिल्यांदा म्हणजे महाराजांची जप वगैरे झाल्यानंतर तुम्हाला हा श्लोक म्हणायचा आहे. तर तो श्लोक कोणता बघा, दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या नाथा दिनांच्या श्रमा. तर असा हा श्लोक आहे, अगदी 4 ओळींचा आहे. बघा, मी परत एकदा सांगते. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. तर अगदी साधा सोपा मराठीत आहे, अगदी काहीच वेळ लागत नाही आणि जसं आपण म्हणत जाऊ ना तसं तो आपल्याला पाठ देखील होत जातो. तर असं तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. नाही संकल्प करायचा तुम्हाला विना संकल्प करू शकता, पण येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायला नसेल शक्य तर हा श्लोक तुम्ही नक्की करा, नक्की म्हणा, ही सेवा नक्की करा. कारण खरंच सांगते, साक्षात नृसिंह सरस्वती महाराजांनी दिलेला हा एक अति म्हणतो ना की अति उच्च कोटीची ही सेवा आहे किंवा ज्यांना सेवा करायला वेळ मिळत नाही त्यांच्यासाठी ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. तर अगदी साधा सोपा श्लोक आहे. तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं पुण्य कमवायचं असेल तर तुम्ही येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत हा श्लोक नक्की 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 म्हणा. तर चला, आणि तर आता हा श्लोक गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणायचा, याला उद्यापन वगैरे असं काही नाही. संकल्प केला म्हटल्यावर उद्यापन असं काही नाही, पण संकल्प केला असेल तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार वर्ज्य करायचा, परान्न वर्ज्य करायचं. एखाद्या ठिकाणी तुम्ही अडचण आली, तुम्हाला खायला म्हणजे लागलं तर तुम्ही पहिल्यांदा 3 वेळा गायत्री मंत्र बोला, त्याच्यानंतर तुम्ही अन्न परान्न खाऊ शकता. पण शक्यतो परान्न वर्ज्य करा, कारण आपण आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सेवा करत असतो आणि परान्न खाल्ल्याने त्यांचे दोष आपल्याला लागतात, त्यामुळे आपल्या सेवेचं फळ पूर्ण मिळत नाही, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळे परान्न वर्ज्य करा, मांसाहार वर्ज्य करा, सोबतच ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. त्याचबरोबर सुतक विटाळ आलं तर तेवढे दिवस सेवा स्किप करा, मासिक धर्म आला तर सेवा स्किप करा, परत कंटिन्यू चालू करा. आणि गुरुपौर्णिमेपर्यंतच नाही, रोज जरी तुम्ही हा श्लोक म्हणलात ना तर काही हरकत नाही. अगदी तुमच्याकडून रोज महाराजांची सेवा घडेल, इतकी प्रभावी आणि इतकी साधी सोपी 1 मिनिटाची सेवा आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.